नमस्कार मित्रांनो, तर आज अक्षय तृतीयेनिमित्त आपल्या इथे साजरे होत असतात कुस्त्यांचे जंगी फड. तर चला पाहूया कुस्त्यांचे जंगी फड.
खेळावर खूप विशेष प्रेम असलेले सन्माननीय स्वर्गीय किसन घाडगेदादांचं दुःखद निधन झालेलं आहे. तर आज आपण सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की किसनदादा घाडगे यांच्या पवित्र आत्म्याला ईश्वरचरणी शांती लाभावी अशी प्रार्थना करण्यासाठी आपण सर्वांनी 2 मिनिटं उभं राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण करावी अशा
पवित्र आणि बल्लाळेश्वरच्या पवित्र पावनभूमीने आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. ज्या अखंड स्वराज्याचं ज्यांनी स्वप्न पाहिलं त्या राजमाता जिजाऊ, या राजमाता जिजाऊंनी जे स्वप्न पाहिलं ते सत्यात उतरवण्याचं जे काम केलं ते chatrapati shivaji maharaj. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापलेलं हे हिंदवी स्वराज्य साता समुद्र अटके पार नेण्याचं जे काम केलं ते धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृती अभिवादन करून आमच्या या सालाप्रमाणे होणाऱ्या भव्य जंगी कुस्त्यांचं आयोजन या ठिकाणी संपन्न होत आहे.
या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री मारुती संग्राम ताटकर यांचा यथोचित एकदा जोरदार टाळ्या अध्यक्षांसाठी झाल्या पाहिजेत. त्यानंतर किरण उमाजी खंडाळे यांच्या शुभ हस्ते एकदा जोरदार टाळ्या संग्राम गोपाळ ठोंबरे मामांसाठी झाल्या पाहिजेत.
दिलीप भाऊ गोविंद मडवी यांचा यथोचित सन्मान होत आहे या ठिकाणी. आमचे बक्षीस वितरक एकदा जोरदार टाळ्या दिलीप भाऊंसाठी झाल्या पाहिजेत. त्यानंतर श्री महेश सखाराम खंडागळे यांच्या येथे जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. आपले तिसरे बक्षीस वितरक समाजाचे माजी उपाध्यक्ष एकदा जोरदार टाळ्या एका भाऊंसाठी झाल्या पाहिजेत. त्यानंतर वैतागवाडी येथून आले, नक्कीच आनंद आहे. त्यानंतर आमचे सर्वांचे मार्गदर्शक माननीय श्री परशुराम सखाराम सन्मान उमेश भाऊ मडवी यांच्या हस्ते. त्यानंतर श्री शरद नारायण ठोंबरे मामांचं या ठिकाणी यथोचित सन्मान होत आहे. त्या सन्मानाचा किरण संजय मडवी यांना विनंती करतो की आपल्या शुभाभाऊ शरद मामा ठोंबरे खरोखर समाजाच्या प्रत्येक कार्यक्रमात त्यांची उपस्थिती छान योगदान असतं. आपल्या ज्या समाज मंदिर होते त्यासाठी त्यांनी 25,000 रुपयाची देणगी सुद्धा या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे, त्यासाठी मनपूर्वक धन्यवाद. भाऊंचा या ठिकाणी यथोचित सन्मान होत आहे. प्रदीप दिलीप खंडागळे यांना विनंती करतो की हा सन्मान आपल्या सुभाष श्रेयस खंडागळे या सर्वांचं छान योगदान जोरदार टाळ्या सर्वांसाठी झाल्या पाहिजेत. तर कमिटीचं छान असं योगदान या ठिकाणी सादर कर्मचारी उत्कृष्ट अधिकारी श्री दीपक चिंतामणी थळे यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करत आहोत. त्या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. घ्या फटाफट. तिकडे दीपक महादेव थळे म्हात्रे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते दादांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. त्यानंतर मल्ल फिरवण्याची जबाबदारी पार पाडणारे आमचे श्री उमेश गोविंद मडवी यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं, आपलं सुद्धा यथोचित सन्मान करत आहोत, त्या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. अरे या या. त्यानंतर अग्रसभाचे माजी सल्लागार आणि गोल्डन आलेल्या सर्व पैलवान, त्यांचे प्रशिक्षक, सर्व रसिक प्रेक्षकांचं रामनाथ गोसालकर यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आमचे साखरले बाबांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. संजय लक्ष्मण काटकर आपण सुद्धा या ठिकाणी येत आहे. उमेश गोविंद मडवी भारतीय जनता पार्टीचे पालिका अध्यक्ष आणि आगरी समाजाच्या प्रत्येक कार्यक्रमात खूप छान योगदान त्यांचं असतो. आणि कबड्डीचे जैन पालीवालाचे कोच, कबड्डी कोच श्री आणि आमचे माजी खजिनदार संजय लक्ष्मण काटकर, त्याचबरोबर सुभाष लक्ष्मण ठोंबरे आमचे कुस्ती मल्ल फिरवण्याची छान जबाबदारी पार पाडणारे सुभाष लक्ष्मण ठोंबरे यांना सुद्धा विनंती करतो. सुभाष लक्ष्मण ठोंबरे या. श्री अनंत नारायण काटकर यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे. त्याचबरोबर आगरी समाजाचे माजी सदस्य आणि पालकांची की खरंच कोणत्याही अडचण असो लाईटीची आपण सांगितलात की लगेच ती निवारण करण्याचं छान काम आपण करताय याचा नक्कीच आम्हाला अभिमान आहे. श्री बाळाराम मडवी यांचा सुद्धा यथोचित सन्मान, सुभाष ठोंबरे यांचा सन्मान होतो. तांबोळी सरांना विनंती करतो, राहुल सरांना विनंती, कारण सर्व मान्यवर या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी हात हे ग्रुप विनंती करतो की आपण आखाड्यात जायचं आहे आणि श्रीफळ वाढवून स्वागत. त्याचबरोबर संदीप विठू थळे यांचं सुद्धा सहर्ष स्वागत. सर्वांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे. एक श्रीफळ वाढवून, हा
पुढे ये भाऊ, दिलीप भाऊ तू थोडा पुढे ये हो.
श्रीफळ वाढवून या स्पर्धेचा अध्यक्ष उद्घाटक बक्षीस सूत्र. हा तांबोळी सरांचं घ्या, तांबोळी सर हा आहे का? इकडे बघा. लव माधव जोशी यांनी रायगड जिल्हा श्री विनायक हरिभाऊ सोनकर गुरुजींचा या ठिकाणी तुझे उमेश मडवी यांच्या हातामध्ये गदा आपण पाहतात की
ठोंबरे यांच्या शुभहस्ते होत आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून chatrapati shivaji maharaj की जय, भवानी जय शिवाजी. अतिशय उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये हा या वर्षीचा कुस्त्यांचा जंगीफडाचा या ठिकाणी उद्घाटन झालेला आहे.
या ठिकाणी उमेश मडवी.
इकडे काही एक सुंदर अशी मल्लाला साजेशी अशी लंगोट घेऊन एक लाल रंगाचे हा सुरेश खोपोली आणि इकडे झाप म्हणजे लाल रंगाची जांग आहे तो खोपोलीवरचा मल्ला आहे आणि ज्या हिरव्या रंगाची जांग घातलेला हिरव्या रंगाची घातलेला हा झाप मधला आहे. दोन्ही मल्ल अतिशय तुल्यबल आहेत. मात्र या कुस्ती या खेळामध्ये डावपेच खूप महत्वाचे असतात. डावपेच म्हटल्यानंतर खरोखर एक जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. आपण शरीर यष्टीवर समर्थ पटत झाली पाहिजे. सुंदर असा डाव इकडे खोपोलीकडे टाकलेला आहे, त्याला चांगला असा प्रत्युत्तर देतो तो झापाचा आणि वा खूप छान. बघा आपण हे जे मागापासून मल्ल पाहतात ते खोपोली शिवछत्रपती तालीम संघाचे विनोद जाधव, सुनील खंदाळे आणि विनोद जाधव यांचे ते चेले आहेत. खरोखर एक सुंदर अशी जबरदस्त एक आपल्या ह्याचा नाही माझ्या मते पाली वर्सेस कोण आहे? वा शाबास, कोण आहेत ते? खंडागळे. हात मिळवायचा, जरी पराजय हात मिळाल्याशिवाय यायचं नाही. त्याच्या टोकापर्यंत नेऊन जाणारा आपल्याच सुधागड वासियातला, आपल्या सुधागड मधला समाधान मोरे याची खेलो इंडिया कबड्डीमध्ये निवड झालेली आहे. जोरदार टाळ्या आल्या पाहिजे.
खूप खूप अभिनंदन समाधान तुझं. या सुधागड वासियांचं नाव देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत, खेलो इंडिया इथपर्यंत तुझी मजल मारली. आपला आम्हा सर्वांचं ठिकाणी पहिल्यांदाच आखाड्यामध्ये फिरताना दिसत आहेत आणि त्यांची ओ स्टेजवर यायचं आहे, स्थानपन्न व्हायचं आहे. प्रत्येक आगरी समाजाच्या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित असणारे आदरणीय सन्माननीय सुरेश शेट्टी खैरे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचाही मी या ठिकाणी शाल व श्रीफळ देऊन सन्मान करतोय. मी सन्मान करण्यासाठी आमच्या मंडळाचे, आमच्या समाजाचे सन्माननीय अध्यक्ष ललितजी ठोंबरे यांना विनंती करतो, त्या ठिकाणी शाल व श्रीफळ देऊन यांचा सन्मान. खूप छान नाही डावपेच आहे ते. आणि मला सांगायला अभिमान वाटतोय की या महिला मल्लांचे प्रशिक्षक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पाचगणी, कोल्हापूरवरनं सुद्धा मल्ल या ठिकाणी आलेले आहेत, येवल्यामधून मल्ल आलेले आहेत. त्याच्यानंतर सातारा खेळाडू हे राज्यस्तरीय खेळलेल्या कुस्तीपटू आहेत. माझ्यामध्ये खोपोलीचे जे मल्ल आहेत ते पद्मा हा पनवेल आणि लाल रंगाची जांग घातलेला खोपोली. अतिशय दोन्ही मल्ल माझ्या मते तरबेज आहेत, डावपेच, कारण का त्यांच्या शाल व श्रीफळ देऊन दत्तात्रय काटकर यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन रशीदभाई शेख यांना मला विनंती आहे. मी काय म्हणतो, अरे तुम्ही पुढे या, तुम्ही पुढे या आणि सर्वांना खाली बसवा, खाली बसवा तुम्हीच. पुढील कुस्ती कैलासवासी सखाराम बालाजी काटकर यांच्या स्मरणार्थ नातूश्री दिनकर केशव काटकर यांच्याकडून 501 रुपयाची कुस्ती. आणि विकी पाटील पुणे, येवला वर्सेस पुणे. हनुमान मंदिराच्या बाजूला. याला म्हणतात निर्णायक कुस्ती. आणि यानंतर दीपेश पालांडे. कुस्ती मात्र निर्णायक झाली पाहिजे, कारण का चालू असणारी कुस्ती ही शिंदे आकाश कदम पाली यांच्याकडून विजयी मल्ल्यासाठी सुंदरसं परफ्यूम आहे इथे. क्या बात है, सुंदरसा डाव या ठिकाणी हरेश कराळे यांच्याकडून. क्या बात है, जोरदार टाळ्या पाहिजे हरेश कराळे, मुंबई पोलीस. जी जय भवानी, जय शिवाजी. शाबास, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा जोरात. चांगला धडा म्हणता येईल पण काय शाबास. छान. या ठिकाणी सागर लोहार, सागर लोहार या. chatrapati shivaji maharaj की जय, भवानी जय, शिवाजी. धन्यवाद. त्याला देऊन आम्ही आहे. क्या बात है. महाराज की जय, भवानी जय, शिवाजी. हजार कैलास हा विकी पाटील पुणे. दोघांनी असे काही शंडू ठोकायचे आहेत की याची गर्जना सरसगडाच्या पायथ्याशी सरसगडाच्या टोकाशी गेली पाहिजे. शंडू ठोकायचे. शाबास. अंबाजी मल्ला म्हात्रे यांच्या स्मरणार्थ जावईजी विष्णुहरी पाटील यांच्याकडून बिंजोड कुस्ती. रुपये कराळे, मुंबई पोलीस. दोघेही हरेश कराळे, दोघेही तापलेले आहेत, दोघेही गरम झालेले आहेत. प्रेक्षकांचा आवाज पाहिजे, प्रेक्षकांच्या टाळ्या पाहिजे, प्रेक्षकांचा आवाज पाहिजे. क्या बात है, प्रेक्षकांचा आवाज पाहिजे, प्रेक्षकांच्या टाळ्या पाहिजे. पंचांचा निर्णय हा अंतिम असणार आहे. पंच जीतेगा वही सिकंदर.
थांबू नका, थांबू नका, अजिबात मध्ये सोडू नका.
बघा, जर आपली कुस्ती निर्णायक लागली नाही, जर आपली कुस्ती निर्णायक राहिली नाही तर आपला फक्त गद्यावरच समाधान मानावं लागेल. मागे व्हायचं, तुम्ही जवळ कशाला आलात रे? मागे ना. जय.
chatrapati shivaji maharaj की. आणि आपल्या सगळ्यांच्या अपेक्षेत एक सुंदर अशी लढत या ठिकाणी बिनजोड कुस्ती मारून विजयी झालेला आहे.
जिंकला जिंकला.
सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना आम्ही सर्वांनी चला सगळ्यांनी मानाची ट्रॉफी सगळ्यांनी फोटोसाठी तिथे जायचंय, फोटोसाठी जायचं तिथे. चला खाली या दादा, या खाली, भाई खाली या, भाई खाली या. या मुलांनी सगळ्यांना chatrapati shivaji maharaj की जय भवानी. आणि यानंतर आपल्या मानाची संबंधी असते, जी एक मानाची गदा दरवर्षी ज्यांच्याकडे दिली जाते आणि रुपये रोख रक्कम 15,000. सगळ्यांनी यायचे तिथे. छत्रपती शिवाजी महाराज की. 1.5-2 लाखाची इन्व्हेस्टमेंट आम्ही यासाठी करतोय, केवळ तुमच्यासाठी करतोय. मग या सगळ्या आपण